नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता नंदिनी विचार करत असते की वसुआत्याने हे सर्व मॅनेज कसं केले, माझ्या विरोधी इतके पुरावे आणलेच कुठून आणि दीपकला इतक्या लवकर कसं तयार केलंस. तेव्हा आता वसुआत्या आणि रम्या आत येतात आणि म्हणतात की आम्ही सांगतो. तेव्हा आता नंदिनी मात्र अगदी त्यांना म्हणत असते की हे बघा, आजपर्यंत मात्र तुम्ही माझ्यामधील अगदी सोज्वळ आणि अगदी प्रामाणिक नंदिनी बघितली असेल, परंतु यापुढे मात्र माझ्यातील खरी नंदिनी तुम्ही बघताल. एकमेकींना तुम्ही धरून उभ्या राहा, कारण आता वादळ येणार आहे. तर त्यानंतर विक्रम आता खूपच रागवलेला असतो. तर आता मालिनी म्हणते की हे बघा, तुमच्यासाठी नंदिनीने तुमच्या आवडते पोहे केलेले आहेत. तेव्हा मात्र आता विक्रम रागावतो. विक्रम म्हणतो की माझ्यासाठी काय करावं काही गरज नाही, ते नंदिनीने नाही करू, कारण माझी अपेक्षासुद्धा नाही. आता विक्रम जायला निघतो, परंतु आता लगेच मालिनी म्हणते की थांबवा थांबवा आता हे सगळे. तेव्हा आता विक्रम रागाने म्हणतो की हे सर्व आता नाही थांबणार, यापुढे मात्र आता मी हा विषय मात्र मी कुणासाठी सुद्धा नाही सोडणार. तेव्हा आता नंदिनी सुद्धा तेथे असते आणि विक्रमचा हा निर्णय ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता लवकरच नंदिनी ह्या वसुआत्या आणि रम्याचा गेम करून विक्रमला कसं खुश करते आणि विक्रमच्या डोळ्यासमोर त्यांचं खरं रूप कसे घेऊन येते हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.